या सगळेजण लाईव्हला. Hello Vishal, how are you? कसे आहात? सो माझी हाय फ्रिक्वेन्सी जी आहे ती आलेली आहे, दाखवते तुम्हाला. सो हे आहे machine. So as I told you, I am a beautician. Me skin आणि हेअरची डॉक्टर आहे. तर त्यामुळे मी काही गोष्टी, थांबा पंखा बंद करते म्हणजे तुम्हाला आवाज व्यवस्थित येईल. ओके, सो मी स्किन आणि हेअरची डॉक्टर आहे आणि मी हे मशीन घेतलेलं आहे फ्लिपकार्टवरनं. तर या मशीनचा उपयोग काय आहे ते सांगते. सो ज्यांना बाल्डनेसचा प्रॉब्लेम आहे, बाल्ड होतात, केस झडतायत किंवा टक्कल पडतंय, त्यांच्यासाठी हे मशीन आहे जे मी आज विकत घेतलं आहे. दिसतंय का विशाल? मी दिसते का ते सांग. सो हे मशीन मी आज घेतलेलं आहे. याला म्हणतात हाय फ्रिक्वेन्सी. याच्यात रेडिएशन्स असतात. हे डॉक्टरांचं युनिट आहे. तर हे सेशन्स घ्यायला मोठे मोठे स्टार लोक पण जातात पार्लरमध्ये. हां, तर ह्या युनिटचे सेशन्स घ्यायला मोठे मोठे स्टार्स, फिल्म स्टार्स. अरे गप ना, का आवाज करतोय? ही मनी माऊ आमची आम्हाला त्रास देते. सो ही चार ह्याच्यामध्ये युनिट्स आहेत बघा. याला म्हणतात हाय फ्रिक्वेन्सी. आणि ह्याची सेशन्स घ्यायला माझ्याकडे पण क्लायंट्स येतात. मी फ्लिपकार्टवरनं हे मागवलं आज. हे आहेत, हे तीन युनिट्स आहेत, हे स्किनसाठी आहेत. <clears throat> ज्यांना जास्त पिंपल्स वगैरे येतात, स्किनवरती पिंपल्स येतात, त्यांच्यासाठी याला म्हणतात मशरूम नॉब. तर हा मशरूम नॉब आहे. आणि हे तीन ॲपरेटस जे आहेत ते स्किनवरचे फोड येतात ना, ज्यांना पिंपल्स येतात आणि डाग पडतात पिंपल्सचे, तर त्याच्यासाठी ही मशीन्स आहेत की तो पिंपल आम्ही तिथेच फोडतो. काही जणांना खूप मोठे मोठे पिंपल्स येतात स्किनवरती, टीन एजमध्ये असताना खूप जास्त पिंपल्स येतात. तर त्यावेळेला आम्ही काय करतो, ही हाय फ्रिक्वेन्सी आहे आणि या हाय फ्रिक्वेन्सीनी अशी ती पिंपलवरती बरोबर असं लाईट देतो, त्याला म्हणतात रेडिएशनसारखं लाईट असतं. ओके, रेडिएशन्स असतात. करंट टाईप ना? हो, करंट टाईप आहे. तर याचा करंट बसतो असं स्किनला आणि मग असं ट्र असं करंट बसतो, रेड लाईट येतो आणि तो रेड लाईटमुळे काय होतं, तो पिंपल आहे तो फुटतो. याला म्हणतात हाय फ्रिक्वेन्सी. आणि याच्यामुळे टक्कल वगैरे जर कोणाला पडत असेल तर ते लोक, मोठे मोठे फिल्म स्टार्स पण याची सेटिंग्स घ्यायला, येस मी केलं आहे, ओके, म्हणजे तुला माहितीच असेल, <clears throat> त्या ह्याची सेटिंग्स घ्यायला जातात. जेव्हा केसांचा जास्त सिव्हिअर हेअर लॉस होत असतो तेव्हा दुसरा कुठलाही कोंब वापरायचा नाही, हाच कोंब वापरायचा. तर आता मी हे तुम्हाला करून दाखवते तुमच्या डोळ्यासमोर, हे कसं यूज करायचं असतं ते दाखवते. ही पोर्टेबल आहे, हे तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता, म्हणजे वाईल ट्रॅव्हलिंग अल्सो तुम्ही हे घेऊन जाऊ शकता युनिट. याला म्हणतात हाय फ्रिक्वेन्सी. हे तुम्ही घरच्या घरी पण करू शकता आणि ज्या स्किन क्लिनिकमध्ये या सगळ्या गोष्टी करून देतात <clears throat> त्यांच्याकडे पण जाऊ शकता, माझ्याकडे पण येऊ शकता. मी ही ट्रीटमेंट देते. टक्कल पडत असेल, मला स्वतःलाच आता खूप जास्त इथं हेअर लॉस होतो आहे म्हणून मी माझ्यासाठीच मागवलेलं आहे. मी तुम्हाला यूज करून दाखवते, पण त्याच्या आधी ह्याच्या काही प्रिकॉशन्स असतात, त्या कशा घ्यायच्या ते सांगते. हे पाण्याच्या जवळ असताना तुम्ही पाण्याच्या जवळ थांबायचं नाही. जेव्हा ही हाय फ्रिक्वेन्सी तुम्ही यूज करत असता तेव्हा सगळं कोरडं पाहिजे, स्वच्छ स्काल्प पाहिजे, स्काल्प पण स्वच्छ पाहिजे आणि डोकं तुमचं पूर्ण स्वच्छ पाहिजे. तुम्ही हे युनिट घरी माझं बघून वापरू शकता, पण त्याच्यासाठी काही प्रिकॉशन्स आहेत. ती प्रिकॉशन्स मी सांगते की पाण्याच्या जवळ थांबू नका तुम्ही हे जेव्हा युनिट वापरणार, कारण ह्याच्यातनं एक प्रकारचा शॉकच दिला जातो तुमच्या स्काल्पला. ओके, नंतर तुमचं स्काल्प जे आहे ते स्वच्छ शॅम्पू केलेलं, धुतलेलं पाहिजे आणि मग तुम्ही हे यूज करू शकता. <clears throat> नंतर ही जी सगळ्या गोष्टी आहेत ह्या कायम स्वच्छ ठेवायच्या, ॲस्ट्रिंजंट वगैरे लावून स्वच्छ ठेवायच्या. आणि cables, don't place equipment at place where someone can step on the cable. केबलच्या पण जवळ जाऊ नये कोणी ह्याच्या. ओके, तर ही साध्या काही गोष्टी आहेत. फक्त काळजी घ्या वापरताना, कारण शॉक बसतो याच्यामुळे. आता मी हे तुम्हाला कसं वापरायचं ते दाखवते. तर ज्या घरातनं पार्लर वगैरे करतात त्यांच्यासाठी पण तुम्ही माझं बघून हे तुमच्या पार्लरमध्ये ट्रीटमेंट चालू करू शकता. ज्यांना केसांचे गळण्याचे क्लायंट जास्त आहेत, म्हणजे केस गळतात असे क्लायंट जास्त आहेत, त्यांना तुम्ही बिफोर मसाज ही ट्रीटमेंट द्या. जेव्हा स्काल्प स्वच्छ असतं, शॅम्पू केलेलं असतं, त्यांना मसाजला यायच्या आधी शॅम्पू करून यायला सांगा आणि मग ही ट्रीटमेंट द्या आणि त्याच्यानंतर मसाज द्या, हेड मसाज. खूप छान तुम्हाला क्लायंट्स तुमचे ते परमनंट होऊन जातील, कधीच तुमच्याकडनं दुसरीकडे कुठेच जाणार नाही. तर ज्या ब्युटिशियन घरनं पार्लर चालवतात त्यांच्यासाठी मी माहिती देते. बघा, याच्यातनं अशा रेडिएशन्स येतात. ओके, हे बघा शॉक बसतो, म्हणून पाण्याच्या जवळ नाही जायचं. आणि हे असं असा आवाज येतो, खर्र येतोय का? आणि स्काल्पवरती हे असे शॉक बसतो, याचा चांगला शॉक बसतो. हे असं जिथे तुम्हाला कंगवा फिरवायचा आहे ना, हे बघा आता इथे काही मुलांना बघा असे साईडचे केस हळूहळू गळायला लागतात, तर तुम्ही ही ट्रीटमेंट घरी करू शकता. याला म्हणतात हाय फ्रिक्वेन्सी. त्यातनं असे रेड लाईट येतोय, दिसतोय का? पण हे करताना खूप केअरफुल, एखाद्या टेक्निशियनच्या मदतीने करा, कोणीतरी बरोबर असू देत तुमच्या. मला प्रॅक्टिस आहे भरपूर, माझी खूप प्रॅक्टिस आहे कामाची, मला काही प्रॉब्लेम नाही. पण असं करतात, ही ट्रीटमेंट अशी असते. अशीच स्किनवर पण जेव्हा पिंपल्स वगैरे येतात तेव्हा हेच मशीन आम्ही यूज करतो. हे मी फ्लिपकार्टवरनं मशीन मागवलेलं आहे आणि खूप युजफुल आहे. वासच एवढा त्यातनं येतोय बघा. मी जेव्हा हे यूज करते ना, क्लीन स्काल्पवरती यूज करा मात्र. This is special comb. हे बघा, कोणाला काय माहिती विचारायची असेल तर विचारू शकता या संदर्भातली. टक्कल पडण्यासाठी <laughs> म्हणजे टक्कल पडू नये यासाठी हा कंगवा आहे. ज्यांच्या केस आत्ताच गळायला सुरुवात झालेली आहे ते हे मशीन वापरा. This is medicine. आणि याच्यानंतर हेड मसाज करायचा.
हे तुम्ही किती जितकं वेळ प्रॅक्टिस, हात दुखत नाही तोपर्यंत करू शकता. ओके. हे माझं मी करते म्हणून मी असं करते. याला म्हणतात high frequency. Hair loss, hair loss खूप गळत असतील केस त्यांच्यासाठी आहे हे सोल्युशन. आणि शक्यतो ज्यांना असे प्रॉब्लेम आहेत त्यांनी कायम स्वतःचा स्वतः कोंब वापरत जा, दुसऱ्याचा कोंब कधी वापरू नका. सेपरेट कोंब यूज करा स्वतःचा. दुसऱ्याचा कोणाचं इन्फेक्शन तुम्हाला होऊ शकतं, त्यामुळे अजिबात दुसऱ्याचा कोंब यूज नाही करायचा.
ओके, चला. सो ही होती छोटीशी माहिती हाय फ्रिक्वेन्सी या मशीनबद्दल. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी ब्युटिशियन आहे आणि माझे हेल्थ, ब्युटी आणि कुकिंग या रिलेटेड व्लॉग्स असतात. तर तुम्हाला ही माहिती देण्यासाठी मी आता लाईव्हवर आले होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, love you all.